तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्यासाठी आपण कुठल्याही हॉटेलला न जाता आमच्या Rassa mandalनं एक नियोजन केलं होतं. त्यासाठी आमचे रेंदाळमधील परममित्र अभिजितदादा होगाडे यांच्या Farm houseवर नियोजन केलं होतं. ड्रीम हाऊस नावाचा त्यांचा प्रोजेक्ट आहे. एक नंबर आणि यथेच्छ असा आतमध्ये बांधलं होतं त्यांनी मस्तपैकी आणि यथेच्छ असं जेवणाचं नियोजन आम्ही तिथं करणार होतो. आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी अगदी मस्त आणि मस्तच असं स्विमिंग टँक बांधलेला आहे. आतमध्ये त्यांचा ॲम्बियन्स एवढा सुंदर आहे की विचारायला नको. छोटे मोठे जे कार्यक्रम असतात त्यासाठी पण त्यांनी भाड्यानं देत असतात. त्यामुळं तिथं जर तुम्हाला काही भाड्याची वगैरे अपेक्षा असेल तर तुम्ही पण तिथं तुम्ही आपलं नियोजन करू शकताय. वाढदिवस असेल, लग्नाचा कार्यक्रम असेल, छोटे मोठे तुमचे जे उपक्रम असतील, जे कार्यक्रम असतील तर तिथं तुम्ही करू शकताय. आतमध्ये असं मस्तपैकी त्यांचं एक नियोजन त्यांनी केलं होतं. आतमध्ये Farm house असल्यामुळं आपल्याला कार्यक्रमाचा पण आनंद अगदी यथेच्छ घेता येतो. सुंदर असं तिथं लॉन आहे. लॉनमध्ये असं यथेच्छ अशी लाईटिंग केलेली आहे. त्यामुळं कमीत कमी एक 300-400 लोकं बसतील या हिशोबानं त्यांचं नियोजन असतं. होगाडे फार्म हाऊसमध्ये रेंदाळमध्ये फेमस आहे. हुपरी रेंदाळ रोडला असल्यामुळं तिथं आपल्याला ते भेटून जातं. एक नंबर क्वालिटी असल्यामुळं तिथं जेवण वगैरे जर कुणाला करायचं असेल तर घरगुती काय कार्यक्रम करायचा असेल तरी देखील आपल्याला त्याने ते भाड्यानं देतात. त्यामुळं त्यांचा नंबर पण मी नंतर डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. त्यामुळं जर तुम्हाला कोणाला लागणार असेल तर ते पण तुम्ही त्याला भेट देऊ शकताय. अभिजित दादा होगाडे म्हणजे आपले परममित्र आहेत, त्यामुळे त्यांचा काही विषय नाही. आम्ही असंच नियोजन केलं होतं. Rassa mandal असल्यामुळं आम्ही कायमच नियोजन करत असतो. मटणाचं नियोजन असतं. नळ्या बघितल्यावरच तुम्हाला कळत असेल की बाबा नळ्या कशा आहेत आणि काय आहेत. मटणाचं नियोजन आम्ही केलं होतं. पिंटूदा आमच्या आचारी कायमच एक नंबर आणि मस्त क्वालिटीचं जेवण करतात. त्यांच्या हातची चव ही कुठंच आम्हाला भेटणार नाही. त्यामुळं आम्हीच त्यांना नेहमी आग्रही धरत असतो की बाबा जेवण तुम्हीच केलं पाहिजे. सुरुवातीपासनं अगदी उकडी करण्यापासनं मटण सगळं पूर्ण शिजवून अगदी फ्राय कसं मारायचं, रस्सा कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना तिने आम्हाला देत असतात. मस्तपैकी भांडं घेऊन त्यामध्ये कांदा टाकून हा कांदा पूर्ण फ्राय होऊस तोपर्यंत त्यांनी आम्हाला थांबवून घेतलेलं की बाबा नाही, या टायमाला हा ब्लॉग केलाच पाहिजे. नंतर मग त्यामध्ये त्यांनी घरातच तयार केलेला मसाला आणला होता. त्यांनी स्वतःच सगळं करतात, ते आमच्या ह्याच्यात एक्सपर्ट असतात, जेवणच तशा पद्धतीनं करत असतात, त्यामुळे जेवण त्यांची क्वालिटी एक नंबर असते. क्वालिटी म्हणजे रस्सा त्यांचा एक नंबरच असतो. प्यायला जर एखादा माणूस थांबला तर कमीत कमी 3-4 वाट्या पिणारच, अशा पद्धतीनं त्यांनी रस्सा करतात. कांदा पूर्ण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा मसाला टाकून ते पूर्ण एकजीव करून घेतात. पूर्ण त्यांनी ते सगळं पिंटूदाच करत होते. सगळं एकजीव करून ते एकत्रित पूर्ण मॅरिनेशन पूर्ण झालं पाहिजे ह्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात, कारण त्या जेवणाला तशी चव आली पाहिजे. त्यानंतर मग ते एकत्रित झाल्यानंतर आपण जे उकडलेलं मटण असतं ते सगळं त्यामध्ये टाकून ते एकजीव करून घेतात. म्हणजे प्रत्येक पीसला तो मसाला लागला पाहिजे आणि मसाल्याशिवाय ते मटणाला अशी चव येत नाही. पण मसाला पण असा अतिप्रमाणात वापरत नाहीत. आणि हा रश्श्याची प्रोसिजर, रश्श्याला पण रस्सा पूर्ण आळणी जी असते ना ती उकळून घेतात आणि त्यामध्ये त्यांचा जो घरगुती तयार केलेला मसाला असतो तो अगदी थोड्या थोड्या प्रमाणात डीप करत असतात. त्यामुळं काय होतं, तो मसाला उकळलेला आणि एकत्रित पाणी केलेलं जे असतं त्याच्यामुळं ते एकजीव होतं आणि हा असा सळसळणारा रस्सा बघितल्यावर कधी असं पिऊ वाटतो बघा. त्यामुळं आणि असं समोर फेस आले ना ते उकळणारा एकदम उकळून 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 त्याचा अर्क सगळा कधी त्या रश्श्यामध्ये उतरला जातो आणि नंतर मग तिने आपली महालक्ष्मीची जी चटणी असते ती वापरली जाते. त्यानंतरची आपली त्यांची प्रोसिजर होती ती म्हणजे आळणी रस्साची. आळणी रस्सा प्लस भात, आळणी भाताची. त्यामध्ये त्यांनी कांदा वगैरे सगळं तेलात अगदी पूर्ण हे करून घेतात आणि नंतरनं मग ते जो आळणी रस्सा आपण पहिला सुरुवातीला काढला होता तो एकत्रित करून त्यामध्ये असा भात टाकून घेतात. मस्तपैकी असे तांदूळ ते शिजल्यामुळं की नाही तो भात, आळणी भात, अरे बापरे कसला लागतो माहिती आहे का, खतरनाक. हे असं रस्सा आम्ही मग आम्हाला तिने दिलं होतं टेस्टसाठी. आम्ही आता यथेच्छ म्हटलं जरा कसं झाल्या चव काय झाल्या ह्याच्यासाठी आम्ही आग्रही असतो कायमच. त्यामुळं आम्ही रस्सा पहिला सुरुवातीचा जो असतो तो ओतून घेतो. क्वालिटी एक नंबर आहे म्हणून सांगतो, त्यामुळे विषय नाही. हे आमचे पिंटूदा आहेत, एक नंबर क्वालिटीचं जेवण तिने कायमच करत असतात, त्यामुळं काही त्यांचा नादच करायचा नाही. आमचे अशोक मामा कायम आमच्यात अग्रेसर असतात आणि आमचे संदीप भाऊ नियमानुसार कांदा लिंबू चिरण्यात कायम व्यस्त असतात. त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट ह्या टायमाला होतं, विषयच नाही.
वा भाई वा, एक नंबर रस्सा मस्त झाला एकदम.
चांगलं ओके.
एक नंबर क्वालिटी. हा हा,
तुमच्या मनासारखा.
एक नंबर रस्सा क्वालिटी.
मालकाने मग रश्श्याचा आस्वाद घेतल्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. हे समोर दिसत आहेत ते मालक आहेत अभिदादा होगाडे, ह्यांचंच ते Farm house आहे. मस्तपैकी यथेच्छ असं सगळ्यांची ताटं लावून घेतलीत. ताटं लावून घेतल्यानंतर हे आपले सगळे जे परममित्र होते त्या सगळ्यांनी आपल्या जेवणाचा आस्वाद घेतला. आम्ही नियमानुसार सगळी जे असतो, आप्पा आमचा, आमचा अमित भाऊ असेल किंवा आमचा संदीप भाऊ असेल, आम्ही सगळेजण, अशोक मामा, सगळीजणच असतो आम्ही. त्यामुळं आम्ही जेवणाला Rassa mandal हे आमचं कायमचं ठरलेलं आहे, कायमच आमच्या तिथं जेवण असतं.
नमस्कार, जेवण कसं आहे?
एक नंबर, एक नंबर, खरंच छान झाले, आवडलं आपल्याला, अप्रतिम.
आहे ना, चांगला आहे काय?
एक नंबर, एक नंबर जेवण झाले.
चांगला आहे ना? खाल्लं काय सगळं?
मस्त.
चांगलं आहे का?
एक नंबर.
कसं कसं काय वाटलं संतोषराव?
एक नंबर, एक नंबर आहे बघा.
चांगलं वाटलं का? ऋषी, काय काय खाल्लास तू?
सगळं मस्त, एक नंबर.
छान आहे का? मस्त आहे ना? पप्पा,
मटणाच्या फोडी फोडू तोपर्यंत एवढं अवघड झाले आता.
हा.
किती फोडी फोडायच्या.
हा.
बघा हे इकडे किती पडले हाडकं.
अरे बापरे, बघा.
हे बघा ना,
छान आहे ना?
अप्रतिम. सगळ्यांच्या फोडी एका ठिकाणी गोळा करायच्या, हाडं.
क्वालिटी.
ओके.
सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर मग मी नियमानुसार आपलं जेवण वगैरे घेतलो. मस्तपैकी ताट घेऊन असं भाकरी चुरून यथेच्छ खाल्लं. मस्तपैकी भात होता तो यथेच्छ आपला दणका दिला. तुम्हाला पण कधीतरी अशी पार्टी बिर्टी करायची असली तर रेंदाळमधल्या होगाडे फार्म हाऊसला तुम्ही नक्की भेट द्या आणि आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.